प्रभाग क्रमांक सात मध्ये साने चौक आपणा कॉर्नर ते शालिमार फंक्शन हॉल पर्यंतच्या रोडचे उद्घाटन संपन्न झाले. आज फेट अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरेश भुमरे, भाजपचे युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष, यांच्या पुढाकारातून साने चौक आपणा कॉर्नर ते शालिमार फंक्शन हॉल पर्यंतच्या रोडसाठी पन्नास लाख रुपयाचा निधी उपलब्ध झाला. मागील बऱ्याच वर्षापासून या भागातील नागरिकांची या रोडबद्दल मागणी होती. हा रोड बराच खराब झाला होता, जागोजागी खड्डे पडले होते. त्यासाठी माजी स्थायी समिती सभापती सुनील देशमुख यांनी सुरेश भुमरे यांना विनंती केली, या कामासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. या कामी सुरेश भुमरे यांनी या कामी पुढाकार घेत पन्नास लक्ष रुपयांचा निधी या कामासाठी उपलब्ध करून दिला. या कामाच्या उद्घाटन प्रसंगी प्रभागातील नगरसेवक, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यामध्ये गुलमीर खान, माजी स्थायी समिती सभापती विनोद कदम, मो मोईन मौली, सुनील देशमुख, माजी स्थायी सभापती मुफ्ती हाजी साहब सय्यद मुसाभाई, वाहिब सेठ, अब्दुल माजिद कालू, युसुफभाई खालेद रेशमवाल, शकीलभाई, नवीद बॉस, फैजान व इतर नागरिक या प्रसंगी उपस्थित होते.